नमस्कार. अजितदादा हे not reachable आहेत. अजितदादा हे कुणाच्याही संपर्कामध्ये नाही. अजितदादा not reachable होण्याचे कारणं काय आणि अजितदादा not reachable खरे आहेत का, की त्यांना यापूर्वी म्हणजे बरोबर एक वर्षापूर्वी ज्या पद्धतीने त्यांना पित्ताचा त्रास झाला होता, थ्रोट इन्फेक्शन झालं होतं, नक्की काय झालं आहे अजितदादांना? कारण अजितदादांचे चाहते, अजितदादांचे समर्थक आणि अजितदादांच्या भरवशावरती अजितदादांसोबत आलेले आमदार असतील किंवा खासदार हे सगळे चिंतातूर झाले आहेत, कारण अजितदादा कुणाच्याही संपर्कात नाही. हेच या व्हिडिओतून मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार. अजितदादा not reachable, Ajitdada not well, नक्की खरं काय आहे? आणि अजितदादांबाबतीत वारंवार अशा पद्धतीच्या वावड्या किंवा अशा पद्धतीच्या कन्फ्यूज होणाऱ्या बातम्या या प्रसारमाध्यमांपर्यंत का पोहोचल्या जातात, याबद्दलचाच या व्हिडिओमध्ये आपण सर्व विवेचन ऐकणार आहोत. आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की लोकसभेच्या जो महाराष्ट्रातील जो पाचवा टप्पा आहे, 4 टप्प्याचा प्रचार संपेपर्यंत अजितदादा हे ॲक्टिव्हमध्ये होते. अजितदादा हे ॲक्टिव्ह मोडमध्ये 11 मेपर्यंत होते. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार 7 मे 2024 रोजी अजितदादांनी बारामतीमध्ये त्यांच्या पत्नी ज्या sunetra pawar ज्या निवडणुकीला उभ्या आहेत त्यांच्यासाठी मतदान केलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून म्हणजे 8 मे, 9 मे, 10 मे आणि 11 मे असे सलग 4 दिवस अजितदादा हे शिरूरमध्ये त्यांच्या पक्षाचे उमेदवार आढळराव पाटील, त्यानंतर अजितदादा हे मावळमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्यासाठी, तसेच अजितदादा हे 11 मे रोजी नगरमध्ये महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र खासदार सुजय विखे यांच्या प्रचारासाठी होते. मग असं काय झालं की 11 मे नंतर म्हणजे एक आपण क्रोनॉलॉजी समजून घेतली पाहिजे की 13 मे रोजी राज्यातील 13 मतदारसंघामध्ये निवडणुका झाल्या. या चौथ्या टप्प्याचा प्रचार संपण्यापर्यंत म्हणजे 11 मेपर्यंत अजितदादा हे ॲक्टिव्ह मोडमध्ये होते. अजितदादा हे प्रचारसभा घेत होते, अजितदादा रोड शोमध्ये होते, अजितदादा जागोजागी कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे शिबिर घेत होते आणि महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी आवाहन करत होते. आता ज्यावेळी हे सगळं सुरू कुठून झालं हे आपण गोष्ट समजून घेतली पाहिजे की अजितदादांबद्दलच्या जे काय गोंधळात टाकणाऱ्या बातम्या या प्रसारमाध्यमांपर्यंत केव्हा यायला सुरुवात झाली, तर आज सकाळी म्हणजे आज आहे गुरुवार 16 मे रोजी नाशिकमध्ये पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की बारामतीच्या निवडणुकीच्या मतदानानंतर अजितदादा कुठल्याही प्रचारसभेत दिसत नाही, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत होते त्यावेळी सुद्धा दिसले नाहीत, तर अजितदादांबद्दल काही आपल्याला माहिती आहे का? त्यावेळी शरद पवार यांनी क्विकली ज्या पद्धतीने शरद पवार यांनी जे उत्तर दिलं आहे ते स्वाभाविक होतं की अजितदादा यांची तब्येत बरी नाही, अजितदादा खरंच आजारी आहेत. हा खरंच हा जो प्रश्न आहे तो एवढ्यासाठीच आहे कारण आतापर्यंत अजितदादा ह्या त्यांच्या साधारण 5 दशकांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये जेव्हापासून ज्ञात अज्ञात आहेत तेव्हापासून अजितदादा हे किमान अर्धा डझन वेळा not reachable झालेले आहेत. ह्या 2019 ते 2024 पर्यंतच जर आपण बोलायचं झालं तर अजितदादा आपल्या सर्वांना माहिती असेल की 2019च्या सुमारास म्हणजे सप्टेंबर 2019च्या सुमारास ज्यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या एकूण गैरव्यवहाराबद्दल ईडीच्या नोटिसा आल्या त्यावेळी सप्टेंबरच्या सुमारास अजितदादा हे not reachable झाले होते. आपल्या सर्वांना आठवत असेल, अजितदादांना नोटीस आली, अजितदादांच्या कुटुंबियांना नोटीस आली, त्यानंतर शरद पवार यांना ही नोटीस आली आणि शरद पवार यांनी अत्यंत हिमतीने त्यांनी राजकारणातले डावपेच टाकत म्हणजे तेल लावलेल्या पैलवानाप्रमाणे शरद पवार यांनी त्या नोटिसीला न घाबरता न डगमगता सांगितलं की मी स्वतः ईडीच्या कार्यालयात जाणार आहे. आणि त्यावेळी आपल्या सर्वांना माहिती असेल की मुंबईचे पोलीस आयुक्त असलेले संजय बर्वे, त्यावेळीचे कायदा सुव्यवस्था सांभाळणारे विश्वास नांगरे पाटील यांनी ajit pawar यांना भेटण्यापेक्षा त्यांनी शरद पवार यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी जाऊन सांगितलं की तुम्हाला ईडीच्या कार्यालयात जाण्याची काही गरज नाही. हे सांगण्याची आपल्याला गरज का वाटते की सप्टेंबर 2019ला ajit pawar अशाच पद्धतीने not reachable झाले होते आणि त्यानंतर त्यांनी not reachable झाल्यानंतर आपल्या सर्वांना आठवत असेल की ईडीचा संपूर्ण फोकस हा शरद पवारांवरती असतेवेळी ajit pawar not reachable झाले आणि अजित पवार यांनी सांगितलं होतं की मला माझ्यामुळे माझ्या काकांना जो त्रास होतो आहे तो मला मनाला पटणारा नाही, मनाला खूप वेदना देणार आहे. त्यामुळे त्यावेळी त्यांनी आपल्या सर्वांना आठवत असेल तर बघा, विधानसभा अध्यक्षांकडे आमदारकीचा राजीनामा दिला होता आणि ते बारामतीच्या दिशेला गेले होते. म्हणजे हा संपूर्ण फोकस ajit pawar अजितदादा यांनी काकांवरचा फोकस हा आपल्यावरती वळवला होता. त्यामुळे जी सहानुभूती शरद पवार यांच्या ईडीच्या नोटिसीला प्रत्यक्ष जाण्याची जी कृती होती त्याने मिळाली होती, ती अजित पवार यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्यामुळे संपूर्ण फोकस हा अजित पवार यांच्यावरती गेला होता. हे झालं 2019. पुन्हा आठवा 13 नोव्हेंबर 2023 ही तारीख, ही 23 ही तारीख मी तुम्हाला का सांगतो आहे तर त्याच बैठकीमध्ये त्यानंतर अजितदादा हे तडकाफडकी निघून गेले होते आणि त्यानंतर पुन्हा 2 बैठका झाल्या. म्हणजे 23 नोव्हेंबर 2019 रोजी शपथविधी घ्यायच्या आदल्या रात्रीची सुद्धा ती बैठक आठवा सर्वांनी, की ज्या बैठकीमधून sharad pawar, उद्धव ठाकरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असले त्या बैठकीतून ajit pawar हे तडकाफडकी निघून गेले होते. त्यानंतर सुद्धा काही काळ ajit pawar not reachable होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 23 नोव्हेंबर 2019 रोजी त्यांनी राजभवनावर जाऊन सकाळी 8 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. तो वेळ सुद्धा नॉट रिचेबलचाच होता. त्यानंतर गेल्या वर्षी म्हणजे विरोधी पक्षनेते असलेले ajit pawar, म्हणजे आता ते सरकारमध्ये आहेत, गेल्या वर्षी साधारण 18 तास ते not reachable होते असं त्यावेळी सांगितलं जात होतं. आणि त्यानंतर त्यांनी मीडिया ज्या पद्धतीने रिपोर्टिंग करते त्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती आणि सांगितलं की कुठलीही गोष्ट बोलण्या अगोदर, दाखवण्या अगोदर आमच्याशी क्रॉस चेक करा. 8 एप्रिल 2023 रोजी सुद्धा ajit pawar अशाच पद्धतीने साधारण एक संपूर्ण दिवस not reachable होते, कारण त्यांनी आपले सर्व कार्यक्रम रद्द केले होते. कार्यक्रम रद्द केल्यानंतर अनेक वावड्या उठल्या, कारण तोच काळ हा होता की ज्यावेळी ajit pawar हे भाजपतील केंद्रीय नेतृत्वाशी संधान बांधून होते. काही बैठका त्यांच्या झाल्या होत्या आणि त्यावेळी सुद्धा आपलं महानगरने, माय महानगरने काही बातम्या प्रकाशित केल्या होत्या की ajit pawar हे सरकारमध्ये जाऊ शकतात. त्यामुळे मला वाटतं की 8 एप्रिल 2023च्या त्या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी अचानक ajit pawar पिंपरी चिंचवडच्या एका सोन्याच्या दागिन्याचे म्हणजे ज्वेलर्स शॉपचं उद्घाटनाला ते पत्नी sunetra pawar यांच्यासोबत दिसले आणि त्यानंतर प्रसारमाध्यमावरती बोलतोय त्यांनी सांगितलं की आम्ही सुद्धा माणूस आहोत, जरी पब्लिक फिगर असलो तरी पण आमच्या विरोधात ज्या काय बातम्या द्यायच्या असतील तो तुमचा अधिकार आहे, मात्र त्या देतेवेळी तुम्ही फॅक्ट चेक केले पाहिजे. एखादा माणूस आहे प्रचार, दौरे, जागरण यामुळे दमू शकतो आणि दौरे आणि जागरण जर झाली तर मला पित्ताचा त्रास होतो. तो पित्ताचा त्रास झाल्यामुळे मी एक दिवस कुणाच्याही संपर्कात नव्हतो, डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या घेतल्या आणि आराम करत होतो. आता गेल्या वर्षी अजितदादांनी मीडियाला त्यांच्या भाषेत, अजितदादांची तंबी ही सर्वांना माहिती असते, त्यांनी त्यांच्या भाषेत मीडियाशी सुनावल्यानंतर आता 12 मी हे ॲक्युरेसी का सांगतो आपल्या दर्शकांना, तर 11 मे 2024 पर्यंत म्हणजे शनिवार 11 मे 2024 पर्यंत अजितदादा हे त्यांची बारामतीची निवडणूक, त्यांच्या पत्नी जी पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढवतात ती लढून झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर 8, 9, 10 आणि 11 हे 4 दिवस सलग ते शिरूर, मावळ आणि नगर या 3 लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत, शिरूरमध्ये तर त्यांचा पक्षाचा उमेदवार आहे आढळराव पाटील, यांच्या प्रचारासाठी त्यांनी मोठ्या सभा घेतल्या. त्या सभांमधून त्यांनी आपल्या सर्वांना कल्पना असेल की त्यांनी अमोल कोल्हे यांच्यावरती हल्ला केला. अमोल कोल्हे यांनी ती सभासुद्धा आठवा की ज्यामध्ये ते म्हणतायत की अमोल कोल्हे यांचा सर्व खर्च पक्षाने आणि मी उचलला, मात्र त्यांनी 5 वर्षात चित्रपटात काम करण्याशिवाय काही केलं नव्हतं. आणि तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांच्या गटाचे आमदार अशोक पवार यांनी त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये धमकी दिली होती की पुढच्या वेळी हा पट्टा कसा आमदार होतो तेच बघतो. मी सांगण्याचं कारण हे आहे की 8, 9, 10, 11 तारखेपर्यंत सगळं काही आलबेल होतं. अजित पवार हे प्रचारसभा घेत होते, चौकसभा घेत होते, रोड शो घेत होते. शिरूर असेल, पुणे असेल, नगर असेल, मावळ असेल, हा सर्व परिसर ते पिंजून काढत होते. मात्र अचानक ते 12 तारखेपासून not reachable झाले. आता not reachable झाल्यानंतर सर्वप्रथम ज्यावेळी मीडिया म्हणून आपण ज्यावेळी काम करतो त्यावेळी आपण त्यांच्या देवगिरी या कार्यालयाशी सुद्धा संपर्क केला. त्यावेळी सुद्धा देवगिरी कार्यालयाकडून देवगिरी बंगल्यावर त्यांचे जे काय कर्मचारी उपलब्ध आहेत त्यांनी सांगितलं की अजितदादा हे कुठे आहेत आम्हाला माहिती नाही, आमच्या इथे संपर्कामध्ये नाही. त्यांची जी PR team सांभाळते त्यांच्याशी सुद्धा आपण संपर्क केला, त्यांचंसुद्धा हेच म्हणणं आहे की अजितदादा कुठे आहेत हे आम्हाला माहिती नाही. त्यानंतर त्यांचे PA PS यांच्याशी सुद्धा आपण संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र कुणाच्याही ते संपर्कामध्ये नाहीत. मात्र विश्वसनीय सूत्रांकडून त्यांच्या निकटवर्तीयांपैकी एकाशी ज्यावेळी माझं स्वतःचं बोलणं झालं त्यामध्ये हे सांगण्यात आलं की अजितदादा यांना मागील काही दिवसामध्ये त्यांनी घेतलेली सभा, रोड शो, ही झालेली दगदग, उन्हाळा आणि एकूणच जागरण यामुळे त्यांना जो पित्ताचा त्रास आहे तो पुन्हा एकदा पित्ताचा त्रास उफाळून आला आहे आणि त्यांना त्याचसोबत पित्ताच्या त्रासासोबत थ्रोट इन्फेक्शन झाले आणि थ्रोट इन्फेक्शन झाल्यामुळेच त्यांना नीट बोलता येत नाही आणि त्यामुळेच मागील 5 दिवस म्हणजे 12 मे, 13 मे, 14 मे, 15 मे आणि आज 16 मे, 5 दिवस ते not reachable आहेत, कुणाच्याही संपर्कामध्ये नाही. आता 12 मेला आहे रविवार, 13 मेला आहे सोमवार, 14 मे हा अजित पवार यांच्यासाठी फार महत्त्वाचा दिवस होता, कारण अजित पवार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वाराणसीला जाणार होते. आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार 14 मे रोजी वाराणसीला भाजप शासित जे काही प्रदेश आहेत, जे काही राज्य आहेत, त्या सर्व राज्याचे मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते. तसेच त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्री अमित शाह असतील किंवा अजून केंद्रीय मंत्री तिथे उपस्थित होते. मात्र अजित पवार यांना तिथे जाण्याची इच्छा होती, मात्र अजित पवार यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे ते 14 मेच्या म्हणजे बुधवारच्या उमेदवारी अर्ज भरण्याला गेले नव्हते. त्यानंतर आहे 15 मे, जो कालचा दिवस म्हणजेच बुधवार 15 मे 2024चा दिवस. या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये त्यांचं एक प्रचाराचं एक वादळ होतं. याचं कारण आहे दुपारी 3 वाजता ते दिंडोरीला होते. त्या दिंडोरीच्या सभेमध्ये सुद्धा अजित पवार नव्हते. त्यानंतर 5 वाजता ते कल्याणमध्ये होते. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे आणि कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी होते आणि संध्याकाळी 7 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अशोक सिल्क मिल म्हणजे घाटकोपरची जी अशोक सिल्क मिल आहे तिथून त्यांनी 2.5 किलोमीटरचा रोड शो केला, मेगा इव्हेंट केला. या तिन्ही मेगा इव्हेंट कार्यक्रमाला पंतप्रधानांसोबत त्यांना बसण्याची संधी होती. त्या सर्व इव्हेंटला अजित पवार यांची दांडी होती. आता ही दांडी अजित पवार यांची का होती? नक्की हा राजकीय आजार आहे की अजित पवार यांची खरंच तब्येत बरी नाही? यासाठी आपण ज्यावेळी विचारणा केली, आपण ज्यावेळी चौकशीसाठी अनेकांना फोन लावले, त्यातून एक गोष्ट लक्षात आली की अजित पवार हे 12 तारखेपासून 12 मे पासून कुणाच्याही संपर्कामध्ये नाहीत. आता काल ज्यावेळी अजित पवार म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे की काका पुतण्याचं नातं किती घट्ट आहे की अजित पवार काल ह्या रोड शोमध्ये नव्हते, त्यावेळी कुणाच्या मनात तशी शंका आली नाही. याचं कारण मुंबईमध्ये अजित पवार का राष्ट्रवादी काँग्रेसचं कोणतंही अस्तित्व सध्या तरी दिसत नाही ना ते मुंबई महापालिकेमध्ये आहे. मुंबईमध्ये त्यांचा एकमेव आमदार म्हणजे नवाब मलिक हे आमदार आहेत, म्हणजे अणुशक्तीनगर ट्रॉम्बेमधून. मात्र तसा मोठा प्रभाव मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा नाही. त्यामुळे अजित पवार काल का नव्हते अशा पद्धतीचा प्रश्न कुणाच्याही मनात येणं स्वाभाविक नव्हतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उमेदवारी भरण्याच्या म्हणजे फॉर्म भरण्याच्या दिवशी 14 मे रोजी अजित पवार तिथे अनुपस्थित होते. हे लक्षात न येण्याचं कारण हे होतं की केवळ मुख्यमंत्री तिकडे होते, कोणत्याही राज्याचा उपमुख्यमंत्री तिकडे दिसत नव्हता, त्यामुळे तेव्हाही तो प्रश्न नव्हता. मात्र आज नीट आपण क्रोनॉलॉजी समजून घेतली पाहिजे की नाशिकच्या दौऱ्यावर असलेले शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते sharad pawar यांना प्रसारमाध्यमांनी ज्यावेळी प्रश्न विचारला की अजित पवार बारामतीच्या निवडणुकीनंतर कुठेही दिसत नाही, ते सध्या कुठे आहेत, त्यावेळी sharad pawar हे म्हणतात की अजित पवार खरंच आजारी आहे, त्यांची तब्येत ठीक नाही. त्यामुळे ज्यावेळी आपण ह्या सगळ्या बातमीचा ज्यावेळी शोध घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळी आपल्याला हेही जाणवलं की खरंच अजित पवार यांची तब्येत ठीक नाही. आणि आता आपण ह्या आतली बातमी या सेगमेंटमधून हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की अजित पवार यांचं उद्याचं जे शेड्यूल आहे म्हणजे 17 मे 2024चा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये संध्याकाळी 5 वाजता ते दादर येथील शिवाजी पार्कमध्ये जी महायुतीची मोठी सभा होणार आहे, म्हणजे मुंबईतील 6 उमेदवारांसाठी जी महायुतीची मोठी सभा होणार आहे, त्या सभेला स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्यासोबत अजित पवार हेही उपस्थित असण्याची दाट शक्यता आहे. कारण त्यांच्या उद्याच्या कार्यक्रमामध्ये दादरमधील शिवाजी पार्क येथील नरेंद्र मोदी यांची सभाला ते उपस्थित राहतील अशा पद्धतीचा कार्यक्रम सांगण्यात येतो. आता अजित पवार हे not reachable हे कधीपासून होतात? अजित पवार यांना not reachable होण्याची एवढी हौस काय किंवा मीडियाचं एवढं बारीक लक्ष का असतं? तर मीडियामध्ये जे काम करतात, मीडियामध्ये जे फील्डवरती रिपोर्टर म्हणून काम करतात, सर्वांना माहिती आहे अजित पवार आड पडदा ठेवून काही बोलत नाही. जे पोटात आहे तेच ओठावर असतात. त्यामुळे अजित पवार यांची बाईट घेणं किंवा अजित पवार यांची रिॲक्शन घेणं हा जे फील्डवरचे रिपोर्टर असतात, जे फील्डवरचे कॅमेरा पर्सन असतात त्यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह असाइनमेंट असतं. कारण अजित पवार कुठल्याही विषयावर बेधडक बोलत असतात. मात्र मी ज्याचा उल्लेख केला, अजित पवार जरी दिंडोरीच्या सभेमध्ये जरी नसले तरी पण त्यांनी त्यांच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून छगन भुजबळ यांना पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत व्यासपीठावर पाठवलं होतं. तसेच कल्याणमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे होते आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की 14 तारखेला ज्यावेळी वाराणसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज भरला त्यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते खासदार प्रफुल्ल पटेल हे उपस्थित होते. आता या तिन्ही सभांना ज्यावेळी एकाच दिवशी ज्यावेळी तीन सभा होत्या, मुंबईतील मेगा रोड शोला राष्ट्रवादीचा कोणी पदाधिकारी ज्येष्ठ नेता नव्हता, कारण तो भाजपच्या उमेदवारासाठी, भाजपचे दोन उमेदवार, एक होते उज्ज्वल निकम आणि दुसरे उमेदवार आहेत मिहीर कोटेचा, यांच्यासाठी हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोड शो आयोजित केला होता. आता not reachable, मी जसं तुम्हाला म्हटलं की 2019ला दोन वेळा not reachable झाले. एकदा ईडीची नोटीस आली, त्या पवार ज्यावेळी जाणार होते त्याच दिवशी संध्याकाळी त्यांनी आपला आमदारकीचा राजीनामा त्यावेळी विधानसभा अध्यक्षांकडे दिला होता. टेक्निकली एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, त्यावेळी आचारसंहिता जरी लागली नसेल त्यावेळी तरी विधानसभेच्या निवडणुकीची तयारी, जागा वाटप, डिस्कशन हे सुरू झालं होतं. त्यामुळे तसा टेक्निकली त्या राजीनाम्याला काही अर्थ नव्हता, तरी पण अजित पवार यांनी तो राजीनामा देण्याचं धाडस केलं होतं. त्यानंतर 2023 साली मी तुम्हाला परत सांगतो, गेल्या वर्षी बरोबर एक वर्षापूर्वी 8-9 एप्रिलचा सुमार असेल, म्हणजे आज मी ज्यावेळी 15 मे रोजी बोलतोय त्यावेळी सुद्धा अजित पवार अशाच पद्धतीने ते not reachable होते. मात्र सततची जागरण, दौरे यामुळे त्यांचं पित्त खवळलं होतं आणि पित्त वाढल्यामुळे त्यांनी एक दिवस आराम केला होता. त्यामुळे मला वाटतं की आजच्या ज्या 5 दिवसाच्या त्यांच्या जो काय not reachable होण्याला त्यांची प्रकृती ठीक नसल्याचे जे सांगितले जात आहे, मात्र 8 एप्रिल रोजी, 8 एप्रिल 2023 रोजी ajit pawar हे not reachable होण्यामागे अजित पवार यांचे त्यावेळी अत्यंत गुप्तपणे दौरे हे दिल्लीत होत होते. अत्यंत ते गुप्तपणे देवेंद्र फडणवीस किंवा भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांशी भेटत होते. मात्र मागील 5 दिवस अजित पवार हे कुणाच्याही संपर्कामध्ये नाही. 12 मे, 13 मे, 14 मे, 15 मे आणि 16 मे म्हणजे 5 दिवस अजित पवार यांच्यासारखी व्यक्ती, म्हणजे अजित पवार कुठे कुटुंबासोबत बाहेर गेलेत का, अजित पवार कुणाच्या संपर्कामध्ये नाहीत का, अशा पद्धतीची अनेक विचारणा ही आपल्याकडे सुद्धा होते. आपण काही त्यांच्या जवळचे निकटवर्तीयांकडे करत असतो. मात्र अजित पवार यांची तब्येत खरंच ठीक नाही. ajit pawar not reachable होण्याचं कारण ajit pawar is not well असं म्हणता येईल. मात्र एक गोष्ट मात्र खरी आहे की उद्याची जी सभा होणार आहे, जी मेगा सभा आहे, जी महायुतीच्या 6 उमेदवारांसाठी मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे, त्या सभेला राज ठाकरे सुद्धा उपस्थित राहणार. त्या सभेला मात्र अजित पवार कोणत्याही परिस्थितीमध्ये उपस्थित राहतील असं आता आपल्याला समजतं आहे. मात्र एवढं मात्र नक्की आहे की अजित पवार यांचं not reachable होणं म्हणजे 2019ला एकदा सप्टेंबरला, एकदा शपथविधीच्या दिवशी, म्हणजे आपल्याला माहिती असेल की 23 नोव्हेंबर 2019 रोजी ज्यावेळी शपथविधी झाला, 72 तासांचं ते सरकार, मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री होते अजित पवार, त्यावेळी ते not reachable होते. गेल्या वर्षीसुद्धा 2023ला एप्रिलला ते not reachable होते, त्यावेळीसुद्धा त्यांची भाजपशी डायलॉग चालू होते. आणि आता 5 दिवस म्हणजे ह्या महिन्याच्या 12 मे ते 16 मेपर्यंत ते not reachable आहेत. एक गोष्ट इंटरेस्टिंग इथे आपण म्हटलं पाहिजे की अजित पवार यांचं लोकेशन हे कायम सर्वांना माहिती असतं. मात्र अजित पवार ज्यावेळी हे not reachable होतात त्यावेळी त्यांचे निकटवर्ती, त्यांचे PA, PS, त्यांचा देवगिरी बंगला, त्यांचं पुण्याचं कार्यालय, त्यांचं पुण्याचं घर, इकडून मात्र कोणतीही माहिती प्रसारमाध्यमांना सांगितली जात नाही. एवढंच सांगितलं जातं की आमच्या इथे संपर्कामध्ये नाही, तर कुठे आहेत ते आम्हाला माहिती नाही. मला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की जो काय संभ्रम, जो काय कन्फ्युजन जे काय निर्माण झालेलं आहे मागील 5 दिवसांचं, ते संभ्रम म्हणजे आज एका अजित पवार यांच्या निकटवर्तीयांशी ज्यावेळी आपण या बाबतीत माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्यांनी सूचक वक्तव्य जे केलं ते हे होतं की काकांनी या एकूण प्रकरणामध्ये घी ओतण्याचं काम केलं. म्हणजे त्यांनी तब्येत बरी नाही, त्यांना प्रश्न आल्यावरती स्वाभाविक आहे त्याला उत्तर देणं sharad pawar, आणि sharad pawar ज्या ज्या शितापीने जे उत्तर देतात ते अनेकांची भल्या भल्यांची दांडी उडवून टाकतात, भल्या भल्यांना एक्सपोज करतात. sharad pawar यांनी अत्यंत शांतपणे आज हे बोलले की अजित पवार यांची खरंच तब्येत बरी नाही, अजित पवार हे आजारी आहेत. त्यामुळे अजित पवार यांचा हा आजार राजकीय आजार आहे, खरंच आजारी आहे की उद्या ते मोदींच्या सभेलाही उपस्थित राहणार की नाहीत, कारण आपल्याला एकीकडे सांगितलं जातं की उद्याच्या सभेला कोणत्याही परिस्थितीमध्ये अजित पवार उपस्थित राहतील. मी पुन्हा एकदा थोडंसं आपल्याला आपल्या दर्शकांना मागे घेऊन जातो की ajit pawar not reachable होण्याची जर आपण तारीख आणि वर्ष बघितलं तर 2010 सालीसुद्धा ajit pawar 2 दिवस not reachable झाले होते, त्यावेळी त्यांना उपमुख्यमंत्रीपद पाहिजे होतं. 2012 सालीसुद्धा ते not reachable झाले होते, त्यावेळीसुद्धा अशाच पद्धतीचे आरोप त्यांच्यावरती, म्हणजे महाराष्ट्र राज्य सिंचन घोटाळ्याच्या बाबतीमधला जो 70,000 कोटींचा जो काय घोटाळा आहे त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांनी एकूणच या 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याची चौकशी करणार असे जाहीर केल्यानंतर ते स्वतः 3 महिने राजीनामा देऊन ते बाहेर होते आणि 3 महिन्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे सप्टेंबरमध्ये त्यांनी राजीनामा दिला होता आणि डिसेंबरमध्ये त्याच वर्षी ते पुन्हा एकदा मंत्रिमंडळात आले होते. त्यामुळे 2010 साल असू दे, 2012 साल असू दे, 2019 दोन सिक्वेन्स तर तुम्हाला मी सांगितले, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर शपथविधी घेण्यापूर्वी ते not reachable होते. 2023 साली गेल्या वर्षी भाजपशी बोलणी त्यावेळी काही प्रमाणामध्ये सुरू होती, त्यामुळे अचानक त्यांचे असलेले दौरे, तिन्ही दौरे, पुण्यातले दौरे रद्द करून त्यांनी एक दिवस विश्रांती घेतली होती. मात्र तो 18 तासाचा जो not reachable ते सुद्धा त्यांच्यासाठी कठीण गेले होतं. मात्र आता बारामतीची निवडणूक झाल्यानंतर तब्बल 120 तास ajit pawar हे not reachable आहेत. हे ajit pawar not reachable असणं हे त्यांच्या पक्षालाही परवडणारं नाही, तसेच त्यांचे समर्थक, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी यांनाही परवडणारं नाही. त्यामुळे उद्या ajit pawar शिवाजी पार्कच्या सभेमध्ये येऊन काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष राहील. ajit pawar हा मोकळा ढाकळा असलेला नेता आहे, जे असेल ते तोंडावर बोलतो, अत्यंत स्पष्टपणे बोलणारा कमिटेड नेता असल्यामुळे उद्याच्या सभेमध्ये त्यांच्या नॉट रिचेबलबद्दल काय ते स्वतः काय खुलासा करतात याकडे आता सगळ्या मीडियाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तोपर्यंत आपण आजच्या या व्हिडिओमधून दोन गोष्टी ज्या महत्त्वाच्या ज्या आपण सांगण्याचा प्रयत्न केला की ajit pawar यांना थ्रोट इन्स्पेक्शन झालेलं आहे. ajit pawar यांनी सततचे दौरे, प्रचारसभा, रोड शो किंवा उन्हाचा त्रास झाल्यामुळे त्यांना एक त्यांचं पित्त वाढलं आहे आणि दुसरा थ्रोट इन्फेक्शनमुळे मागील 5 दिवस ते कुणाच्याही संपर्कामध्ये नाही. मात्र संपर्कात नसूनही जर सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये जर त्यांनी 2 ओळीची हीच पोस्ट जी sharad pawar एकच वाक्य बोलले की ajit pawar खरंच आजारी आहेत, ते त्यांची तब्येत बरी नाही, एकच वक्तव्य केल्यामुळे अजित पवारांबद्दलचा जो काय संभ्रम आहे तो अजून वाढलेला आहे. मला वाटतं या सगळ्या वक्तव्यानंतर ajit pawar यांच्याकडून किंवा त्यांच्या सोशल मीडिया टीमकडून, त्यांच्या PR टीमकडून, त्यांच्या पक्षाकडून एक 2 ओळीची नोट जरी प्रसारमाध्यमांपर्यंत आली तर यापुढचं तशा पद्धतीचं कन्फ्युजन वाढणार नाही. अशाच प्रकारच्या आतल्या बातम्यांसाठी आपण my mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आमचं mymahanagar.comला व्हिजिट करा, तसंच आम्हाला एक्स आणि फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.